हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipesमध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे शेवग्यांच्या शेंगांची भाजी. चला तर मग बघूया. इथे मी सहा ते सात शेंगा घेतल्या आहेत आणि ह्या गावरान शेंगा आहेत आणि त्याचे मस्त छिलून छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत आणि हे आपल्याला मस्त स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला थोडेसे उकडून घ्यायचे आहेत. तर चला मग बघूया. मी इथे एक छोटासा कांदा बारीक कट करून घेतला, एक टमाटर घेतला आणि दोन चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. इथे मी राई टाकली, तडक्यामध्ये जिरा टाकला आणि कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होस तर भाजायचा आहे. मग इथे दही घेतला आहे मी अर्धा कप, अर्धा वाटी. दह्यामध्ये धनिया पावडर, मिरची पावडर, नमक, हल्दी हे मिक्स करून घेतलं आणि हे बघा आपला कांदा मस्त भाजला आहे. त्याच्यात मी कांदा भाजल्याच्या नंतर मिरची टाकून घेतली आणि हे अद्रक लसूणचा पेस्ट आहे, धनियाचा, कोथिंबीरचा, आणि मग ते टाकून आपल्याला ते पेस्ट पण थोडा हे करून तळून घ्यायचा आहे. नंतर मग टमाटर घालायचं आहे. तर हे टमाटर घालून थोडंसं वरती मीठ टाकून आपण दोन मिनिटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत हे आपण मिक्स करून घेऊया. तोपर्यंत ते टमाटर शिजून निघतंय आपलं. हे बघा टमाटर आपलं नरम झालेलं आहे आणि इथे मी एक चमचा शेंगदाण्यांचं कूट घातलं आहे. तर टमाटर पण आपलं मस्त नरम शिजलं आहे आणि हे बनवलेले मसाला बनवला होता दहीमध्ये, तो मसाला पण टाकून घेतला आहे. आता आपल्याला हा मसाला पाच मिनिटं मस्त शिजू द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त शिजला आहे, कसं तेल पण सुटलं आहे आणि टमाटर पण एकदम मस्त शिजलं आहे, दिसत पण नाही आता. तर असं फक्त शेंगा बनवण्याची ट्रिक फक्त मसाला भाजण्यावरच आहे. आपण जसा चांगला मसाला भाजला ना तितकं चांगल्या चवीला शेंगा होतात. तर हे बघू शकता तुम्ही किती मस्त मसाला आपला तळून भाजून निघला आहे, एकदम मस्त झाला आहे, सगळं तेल सुटलं आहे त्याचं. आणि हे आपण शेंगा उकडून घेतलेल्या टाकून दिल्या. मी पाण्यासोबतच टाकल्या, पाणी काढलं नाही कारण की मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, कारण की शेंगांची चव सगळी पाण्यात उतरते, ते पाणी फेकायचंच नाही. बरेच लोक पाणी फेकून देतात पण मी फेकत नाही, कारण की सगळी चव तर पाण्यातच जाते. तर आता तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या शेंगा झाल्या आहेत. शेंगा तर आधीच शिजल्या होत्या आपल्या, थोडेफार उगं थोड्या राहिल्या होत्या. तर आता आपली भाजी तयार आहे. तर तुम्हाला आवडली असेल शेंगांची भाजी तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ही भाजी तर आपण चपातीसोबत बी खाऊ शकतो, भातासोबत बी खाऊ शकतो. मला भातासोबत आवडते, त्याच्याने मी भातासोबत खात आहे. चला तर मग उद्या भेटूया. लाईक करा, सबस्क्राईब करा.